श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Gayatri Bharati यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग आहे की अमेरिकेतलं एज्युकेशन स्कूल हे कशा पद्धतीने आहे, तर त्याच्यासाठीच आहे. तर व्हिडिओला पूर्ण बघा. व्हिडिओ आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर अमेरिकेमध्ये 0 तर 4 वर्ष मुलांसाठी स्कूल नाही आहे. तर इथे त्या मुलांसाठी डे केअरला मुलांना पाठवतात. तर डे केअरची फीज असते, स्टार्टिंग फीज $50, तर जास्तीत जास्त $250पर्यंत असते. तर तिथं मुलांना काय शिकवलं जातं की त्यांना टिफिन वगैरे खायला देतात मुलांना, पुन्हा त्यांना खेळवतात. तर तिथे मुलांना डिसिप्लिन शिकवतात. तर पुन्हा कधीकधी डे केअर कसं असतं, पूर्ण दिवसासाठी पण आहे किंवा हाफ डेसाठी पण आहे. कधीकधी तर फक्त 2 दिवसांसाठी मुलांना पाठवतात किंवा 3 दिवसांसाठी, या पद्धतीने पण आहे. त्या पद्धतीने ते चार्जेस वगैरे लावतात डे केअरचे. तर हे झालं 0 तर 4 वर्षापर्यंतचं मुलांसाठी. तर त्याच्यानंतर जी मुलं 5 वर्षाची झालेली आहेत, तर म्हणजे कसं असतं की सप्टेंबर महिन्यात जी मुलं 5 वर्षाची पूर्ण झालेली आहेत तर त्याच मुलांना स्कूलमध्ये ॲडमिशन मिळतं. 5 वर्षाचा हा मुलगा पूर्ण पाहिजे तेव्हाच अमेरिकेच्या स्कूलमध्ये त्याला ॲडमिशन मिळते. म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये तो 5 वर्षाचा पूर्ण पाहिजे. त्याच्यापेक्षा जर कमी असेल 1 महिना किंवा 2 महिना तरीही त्याला ॲडमिशन मिळत नाही. किंवा 1 किंवा 2 दिवसाचा जरी फरक असणार आहे तरी ॲडमिशन मिळत नाही. 5 वर्ष कंप्लीट पाहिजे. इकडे रूल्स म्हणजे अगदी खूप कडक आहेत अमेरिकेतले. तर आणि जे एज्युकेशन आहे तर ते एकदम फ्री आहे अमेरिकेतलं. ॲक्च्युली 10वी तर 12वीपर्यंत इथं 12वीपर्यंतचं एज्युकेशन फ्री आहे. आणि आता माझे मुलं कसं एलिमेंटरी स्कूललाच जातात, तर त्यांना स्कूल बस फॅसिलिटी पण आहे, ते पण फ्री ऑफ कॉस्ट आहे. घरापर्यंत स्कूल बस घ्यायला येते, पिकअप ड्रॉप दोन्ही फॅसिलिटी आहे. आणि
किंडरगार्टन ते 5वीपर्यंत स्कूलला एलिमेंटरी स्कूल म्हणतात.
काही स्कूल 10वीपर्यंत आहेत तर काही स्कूल 12वीपर्यंत असतात. आणि इथे मोस्ट ऑफ कसं स्कूलचा रँक कसा आहे त्या पद्धतीने त्या ठिकाणी लोक राहतात.
ज्या स्कूलचा रँक चांगला असतो त्याच्या आसपासच्या ज्या सोसायटी असतात तर त्यांचा रेंट पण खूप जास्त असतो.
99% लोक इथे गव्हर्मेंट स्कूललाच मुलांना पाठवतात शाळेत. तर एज्युकेशन जे आहे मुलांचं ते प्रॅक्टिकली नॉलेज मुलांना दिलं जातं. म्हणजे रायटिंग वगैरे जे आहे, जसं की भारतात मुलांना 2-2 3-3 पेजेस रायटिंग करा, लर्न करा, ही जी पद्धत आहे ती इकडे नाही आहे. इकडे मुलांना प्रॅक्टिकली नॉलेजकडे जास्त भर आहे. तर या पद्धतीने इकडे एज्युकेशन आहे. आणि इकडे अमेरिकेमध्ये कसं एक नियम आहे की जिथे आपण राहतोय तर त्या घरापासून जी स्कूल आपल्याला जवळ आहे, 2 किलोमीटर 3 किलोमीटर, त्या स्कूलमध्येच आपल्याला पाठवायला लागतं. त्यांनी स्पेसिफिक एरिया वाईज प्रत्येक एरियामध्ये स्कूल दिलेल्या आहेत की त्याच स्कूलमध्ये त्यांना पाठवायला लागतं मुलांना. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला? तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.